आम्ही आज तुम्हाला कोरोना काळात न वटलेल्या एका 90 लाखांच्या रेमडेसिवीर एफडीची कहाणी सांगणार आहोत. पण त्याआधी MGM रुग्णालयाच्या डॉक्टर्स, सहाय्यक कर्मचारी, परिचारक, परिचारिका, वाहन चालक, स्वच्छता कर्मचारी, मेडिकल स्टोअर्स आणि रुग्णालय व्यवस्थापनानं कोरोना काळात जीव धोक्यात घालून केलेल्या अतुलनीय रुग्णसेवेचे, तसेच अनेकांना अक्षरशः मृत्यूच्या दाढेतून एका अर्थानं नवा जन्म दिल्याची सत्य वस्तुस्थिती सांगणं आवश्यक आहे. 2020-21 या वर्षात जगभरात आलेल्या कोरोना साथीची आठवण झाली तरी अंगावर शहारे उभे राहतात. इतका हा भयंकर काळ होता. धडधाकट माणसं, वयोवृद्ध किंवा काही आजार व्याधीग्रस्तच नाही तर निरोगी, तंदुरुस्त, प्रौढ तरुण, अगदी बालकं सुद्धा कोरोनाच्या विळख्यात सापडत होते, मृत्युमुखी पडत होते. एका अधिकृत आकडेवारीनुसार कोरोनामुळं एका वर्षभराच्या काळात जगात इतकी माणसं मृत पावली जितकी मनुष्यहानी पहिल्या किंवा दुसऱ्या महायुद्धात किंवा कोणत्याही साथीच्या आजारानं किंवा नैसर्गिक आपत्तीनं झाली नाही. लोक अक्षरशः जीव मुठीत घेऊन जगत होते. तोंडाला मास्क लागले होते, लॉकडाऊन लागला होता, अनेक दवाखाने बंद होते, जे सुरू होते तिथं रुग्णांना बेड मिळण्याची मारामार होती. बाजार, मार्केट, प्रवासाची साधनं, पेट्रोल पंप, हॉटेल सगळं बंद होतं. लोक घरात कोंडली गेली होती. रक्ताची नाती सुद्धा दुरावली होती. कोणी कोणाच्या अंत्यविधीला सुद्धा येत नव्हतं. माणसं माणसाला भेटत नव्हती, भेटू शकत नव्हती, बोलू शकत नव्हती. संवाद, संपर्क संपला होता. जणू माणुसकीचं आयसोलेशनमध्ये अडकली होती. नवरा बायको जवळ यायला, एकमेकांना स्पर्श करायला घाबरत होते. अशा भयंकर परिस्थितीत MGM रुग्णालयातील डॉक्टर्स, सहाय्यक कर्मचारी, परिचारक, परिचारिका, वाहन चालक, स्वच्छता कर्मचारी, मेडिकल स्टोअर्स आणि रुग्णालय व्यवस्थापन मात्र रुग्णसेवेचे खडतर मानवी अभियान सतर्कतेनं आणि दक्षतापूर्वक राबवत होते. 1, 2, 3, 4, 50, 100 किती नावे सांगावीत. तत्कालीन औरंगाबाद, आत्ताचं छत्रपती संभाजीनगर आणि मुंबईतील कळंबोली, कामोठे तसेच वाशी, नवी मुंबई येथील MGM रुग्णालयात कोरोना पेशंटची अक्षरशः रीघ होती. हजारो पेशंट्स, त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या डोळ्यात मरण भय. अशा वेळी कळतं डॉक्टर्स म्हणजे देवदूत असतात. या डॉक्टर्समध्ये डॉक्टर आनंद निकाळजे देखील होते. रात्रंदिवस अंगावर कोरोना किट घालून दवाखाना हेच त्यांचं जणू घर आणि कार्यस्थळ होतं. त्या काळात अविश्रांत रुग्णसेवा, स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्यांचं प्राण वाचवणं हाच खरा मानव धर्म. MGMच्या सर्व सदस्यांनी हे कर्तव्य व्रत म्हणून निभावलं. यातल्याच एका डॉक्टरांना, डॉक्टर आनंद निकाळजे, गेल्या आठवड्यात कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी मगरूर उर्मट भाषा केली. पेशंटला अमृत पाजलं का म्हणाले. MGM रुग्णालयाचा देखील दवाखाना आहे की खाटीकखाना असा उपमर्द केला. असले दवाखाने बंद व्हायला पाहिजेत अशी मखलाशी केली. इतकंच नाही तर माझाही भाऊ MD doctor आहे अशी बढाई मारली.
वास्तविक संतोष बांगर यांचा भाऊ श्रीराम बांगर हा देखील त्यांच्याच प्रपानं अल्पशिक्षित, सातवीतून शाळा सोडलेला असून संतोष बांगर यांचे वाळू तस्करी, पत्त्याचे क्लब, मटका अड्डे, चोरटी गुटखा वाहतूक हे धंदे बघतो. असो, तर MGM रुग्णालयाला बदनाम करायला निघालेल्या संतोष बांगर यांचा खोटारडेपणा आता सर्वांच्या लक्षात आला. ज्या रुग्णाच्या संबंधानं हे सर्व घडलं त्या रुग्णाच्या कुटुंबियांच्या देखील खरा प्रकार लक्षात आला. विहिरीत पडलेल्या बाळाला एखाद्यानं उडी मारून वाचवावं आणि बाजार बुणग्या बघ्याने मात्र बाळाचा जीव वाचवणाऱ्याचे आभार मानण्याऐवजी, किमान कृतज्ञता व्यक्त करण्याऐवजी उलट त्या बाळाच्या डोक्यात टोपी होती ती कुठे असं विचारावं, असाच धच्चोटपणा संतोष बांगरनं केला. एव्हाना हे संपूर्ण महाराष्ट्रासह स्वतः बांगर आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांना देखील कळून चुकलंय. आता थोडक्यात संतोष बांगरच्या न वटलेल्या 90 लाखांच्या रेमडेसिवीर एफडीची कहाणी. कहाणी तशी छटाकच आहे, पण सांगायला हवी. कोरोना काळात संतोष बांगर यांनी काय केलं, म्हणजे कोणाला मदत केली, कोणत्या रुग्णांचे जीव वाचवले, देवदूत म्हणून सोडा, निदान यमदूत म्हणून का होईना कोणाच्या मौतीला तरी गेले का? थोबाडाला मास्क लावून आणि खाऊन अंगावर पांघरून घेऊन रात्रंदिवस ढाराढूर घोरत घरातच पालते उताने पडून राहत होते. म्हणे त्यांनी स्वतःची 90 लाखांची एफडी मोडून त्याचं रेमडेसिवीर खरेदी केलं आणि लोकांना वाटलं. कुठे, कधी, केव्हा, कोणाला आणि किती, कोणत्या रुग्णालयात, कोणत्या डॉक्टरच्या हस्ते, आकडेवारी द्या, नावं सांगा, रेमडेसिवीर कुठून खरेदी केली त्याची पावती दाखवा. काहीच नाही, नुसताच चेक दाखवला. स्वतःच्याच एका खात्यातून दुसऱ्या खात्यात रक्कम RTGS केली आणि गावभर डंका केला. 90 लाखांचं रेमडेसिवीर वाटलं म्हणून. अहो बांगर, 90 लाख सोडा, तुम्ही 9 रुपयांची छोटी पाण्याची बाटली सुद्धा नाही दिली कोणाला. इतकं चिंधी चोर तुम्ही. अनेक सेवाभावी संस्था त्यावेळी लोकांना अन्नधान्याच्या किट पाकिट वाटत होत्या. अनेक जनसेवक कोरोना मृतांची अंत्यविधी करत होते. दैनिक लोकपत्रने आपल्या वर्धापन दिनानिमित्त कोरोना काळात जनसेवा करणाऱ्यांचे जाहीर सत्कार केले. तुम्ही खरेच 90 लाखांचे रेमडेसिवीर वाटलं असतं तर आम्ही तुमचाही जाहीर सत्कार केला असता, पण तुमचं आपलं घेणं न देणं म्हसोबाला बोणं.